सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी रचना विद्यालय नाशिक येथे महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र समाज सेवा संघाचे सचिव माननीय श्री शांताराम आहिरे, प्रमुख अतिथी सौ सायली महाजन, उपशिक्षिका माध्यमिक विभाग, तसेच सौ निशा बर्वे, मुख्याध्यापिका प्राथमिक विभाग, श्री सुषमा जोशी, उपमुख्याध्यापिका, श्री यशवंत ठोके व श्री निलेश ठाकूर, कार्यकारिणी सदस्य, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी कुमार लोकेश पाटील यांनी रघुपती राघव राजाराम हे गीत सादर केले. कार्तिकी शिंदे हिने लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी माहिती सांगितली. श्री उमेश बच्छाव यांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांचा जीवनपट मांडला. प्रमुख अतिथी सौ सायली महाजन यांनी महात्मा गांधीजींना खरी श्रद्धांजली अर्पण असेल तर शून्य कचरा अभियान राबवायला हवे. गांधीजी नेहमी स्वच्छतेला प्राधान्य देत असत. त्यामुळे माझी शाळा स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, माझे शहर, माझे राज्य, माझा देश स्वच्छ करण्याचा या जयंतीनिमित्त आपण संकल्प करूया, असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिव श्री शांताराम आहिरे यांनी अध्यक्षीय मनोगतात गांधीजी व शास्त्रीजी या दोन्ही महान विभूतीचे कार्य खूप प्रेरणादायी आहे. आपली साधी राहणी, उच्च विचार व प्रेमळ आचार यातून खऱ्या देशसेवेचे व्रत दिसून येते. आपण त्यांचा तो वारसा स्वच्छता, आत्मनिर्भरता व बंधुभाव यातून पुढे चालू, असा संदेश दिला. रचना विद्यालय माध्यमिक विभागाच्या श्रीमती माया सोनारे व शिक्षकांनी गांधीजीचे एक भजन सादर केले. सौ स्नेहल देशपांडे यांनी स्वच्छतेची प्रतिज्ञा दिली. चिमुकल्यांनी भारत माता, महात्मा गांधीजी, लालबहादूर शास्त्री यांची वेशभूषा करून उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी शालेय स्वच्छता अभियानात मुख्य योगदान देणारे श्री अशोक गावित, श्री किसन गावित आणि श्री कौस्तुभ भटमुळे या स्वच्छतांचा दूतांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे तालुकास्तरीय दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत प्राथमिक विभागातील श्री हेमराज साबळे यांचा प्रथम क्रमांक प्राप्त झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती मनीषा येवला यांनी केले. अध्यक्ष व अतिथींचा परिचय श्रीमती गीतांजली बोराडे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भगवंत गावंडे यांनी केले, तर मान्यवरांचे आभार श्री यशवंत चौरे यांनी व्यक्त केले.